नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला ऊसाचं एकशे वीस ते दीडशे टन एकरी उत्पादन घ्यायचं आहे. मग आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये मी जे तुम्हाला पंचसूत्री सांगणार आहे त्याचा अवलंब आपल्या शेतात केला की तुम्हाला नेहमीच्या उत्पादनापेक्षा नक्कीच वीस टक्क्यापर्यंत उत्पादन अधिक निघण्याची शक्यता शंभर टक्के आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, सगळ्यांनी बघा आणि आपलं जर उत्पादन वाढवायचं असेल तर या सूत्रांचा अवलंब करा. नमस्कार, Majha Shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी आपला लाडका शुभम पवार आपल्यासमोर आज घेऊन आलेला आहे ऊसाची पंचसूत्री. तर मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, डायरेक्ट आपण पहिल्या सूत्राकडे जाऊया. त्याच्यामध्ये पहिलंच जे सूत्र येतं पंचसूत्रीमधलं ते आहे जमिनीची योग्य तयारी. आता जमिनीची योग्य तयारी म्हणजे काय, ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर ज्यावेळी आपला खोडवा किंवा तुम्ही नवीन ऊस लावण्यासाठी रान तयार करत असता त्यावेळी पहिल्यांदा तुम्ही नांगरटी करता, नंतर रोटर मारता आणि नंतर मग सरी सोडता. मग त्याच्यामध्ये आपण योग्य तयारी कशी करायची हे मी याच्यामध्ये तुम्हाला सांगतो. तर पहिलं तुम्ही काय करा की ज्यावेळी तुमचा जानेवारी फेब्रुवारीला काय ऊस जात असेल, फेब्रुवारी एंड किंवा मार्च एंडपर्यंत, तर तिथून पुढे काय करा, हिरवळीची खतं घ्या. जर तुम्हाला घरचं शेणखत वगैरे उपलब्ध नसेल तर हिरवळीचे खते घ्या. त्याच्यामध्ये ताग आहे, ढेलचा आहे, परत हरभरा आहे, मूग, उडीद, काय पण तुम्ही ते मिक्स करून जरी टाकलं तरी ते एक पंचेचाळीस दिवस आपल्या शेतामध्ये पेरून टाका आणि पंचेचाळीस दिवसानंतर ते मुजवून टाका. म्हणजे एप्रिल एंडपर्यंत ते तुम्हाला मुजवून टाकायच्या लायकीचं तयार होतं. तर ते मुजवल्यानंतर काय करायचं आहे, ते मुजवल्यानंतर आपलं पुन्हा नांगरटी करून रान एक महिना विश्रांतीसाठी टाकायचं आहे. मे महिन्यात विश्रांती झाली की जूनमध्ये जेव्हा आपण रोटर मारतो आणि सरी तयार करतो. तर आता याच्यामध्ये हे झालं हिरवळीच्या खताचं नियोजन. जर तुम्हाला शेणखत वगैरे टाकायचं असेल तर शेणखत टाकायचं असेल तर काय करायचं आहे, लगेच नांगरटीनंतर तुम्ही शेणखत, नांगरटीच्या आधी शेणखत टाकू नका. तर काय करायचं आहे, काय तुमचं एक एकरी पाच ते सात टॉल्या शेणखत असेल त्याचा डेपो एका कोपऱ्यात झाडाखाली कुठेतरी गा सावलीत मारून ठेवा. सावली नसेल तर त्याच्यावर डेपो मारल्यानंतर पाला टाकून घ्या, जेणेकरून उन्हाचा त्याला कडाका बसणार नाही. आणि त्याच्यावर काय करायचं आहे की पाणी फवारत राहायचं आणि शेणखत कसं कुजल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही विविध डिकम्पोजर वापरा, बुरशीनाशक वापरा, जेणेकरून खताची क्वालिटी तुमची अतिशय चांगली पद्धतीने होईल आणि जीवाणू अधिकच्या अधिक तुमच्या ते खत वापरल्यानंतर शेतामध्ये तयार होतील. तर हे डेपो मारल्यानंतर काय करायचं आहे, जेव्हा आपण सरी सोडणार आहे, रोटर मारणार आहे, त्यावेळी ते आपल्या शेतामध्ये विस्कटून घ्यायचं आहे. कारण जेवढं शेणखत लगेच पाण्याच्या संपर्कात येईल तेवढं ते जीवाणू लगेच काम करायला चालू करतात. नाहीतर थोडा गॅप पडला आणि जास्त ऊन मिळालं तर त्यातले निम्मे अर्धे जीवाणू मरून जातात. तर ही मित्रांनो जमिनीची योग्य पद्धत तयार करण्याची जी पद्धत आहे ही ह्या दोन प्रकारे तुम्ही करू शकता. आता हे झालं आपलं जमिनीचा कस सुधारण्याची पद्धत. तर आता ह्याच्यानंतर आपण सरी सोडणार. चार फुटे असते, साडेचार फुटे असते, पाच फुटे असते, सहा फुटे असते, काय काय शेतकरी सात फूट, काय काय आठ फुटापर्यंत आपण ऊस लावलेले आजपर्यंत बघितलेले आहेत. तर तुम्हाला जे योग्य वाटते यापैकी कोणतेही तुम्ही सरी पाडून टाका. एकरीचं नियोजन सांगतोय. आता हे झालं मित्रांनो पहिलं सूत्र. आता याच्यानंतर दुसरं सूत्र जे येतं ते लागवडीची योग्य पद्धत. आता याच्यामध्ये दोन पद्धती येतात, एक कांडीची लागवड आणि एक रोपाची लागवड. आता कांडी लागवड करताना आपण एक डोळ्याची करणार आहोत, दोन डोळ्याची करणार आहोत, तीन डोळ्याची करणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला जी कोणती पद्धत सोपी वाटते. एक डोळा बऱ्या बहुतांशी लोक करतात, ठराविक अंतर ठेवून एक डोळा करतात. एक डोळामध्ये अडचण काय होत्या, काय आधीमध्ये जे रोपं तुमची उगवत नाहीत तिथं नंतर आपल्याला ते जुनी काढून नवीन लावावी लागतात, त्याला सांधणे पद्धत म्हणतात. तर हे हा ताप तुम्हाला घ्यायचा असेल तर एक डोळा लावून टाका. बियाणं पण करताना त्याच्यावर बीज प्रक्रिया करा, जेणेकरून ते कीडमुक्त आणि रोगमुक्त राहील आणि उगवण क्षमता त्याची चांगल्या पद्धतीने वाढेल. तर योग्य लागवड पद्धत म्हणजे काय, लागवड करताना आपण किती फुटा लावणार आहे. समजा साडेचार फुटी लावली तर दोन फुटावर जर रोप लावणार असाल तर दोन फुटावर लावा, दीड फुटावर लावू नका, कारण मी अनुभव घेतलेला आहे जास्त ऊस दाट होतो आणि फुटव्याचं नियोजन आपल्या हातात राहत नाही. ते जास्त फुटवे झाल्यामुळे काय होते, गणित बिघडते ऊसाचं आणि परिणामी आपल्या तोट्याला स सामोरं जावं लागते. तर ह्या ज्या पद्धती आहेत साडेचार फूट बाय दोन फूट किंवा पाच फूट बाय दोन फूट किंवा सहा फूट बाय दीड फूट किंवा सात फूट बाय दीड फूट, आठ फूट बाय एक फूट अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. त्या नियोजनाचा वेगळा व्हिडिओ आपण ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो, तो व्हिडिओ जाऊन बघा. म्हणजे तुम्हाला ऊसा ऊस लावताना लागवड करताना एकरी रोपे किती लागतात आणि किती अंतरावरचे किती लागतात हे त्या व्हिडिओमधून कळेल. तर ही झाली मित्रांनो लागवडीची योग्य पद्धत. ह्याच्यामध्ये तिसरा मुद्दा जो येतो, तिसरं सूत्र जे येतं, रासायनिक खतांची योग्य मात्रा. आता हा सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये भाग आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं डोक्यात असं चक्र चालू असतं की नुसतं एन पी के नुसतं एन पी के ऊसासाठी चालतंय का? अजिबात नाही. त्याच्यासाठी तुम्हाला दुय्यम खतांचा वापर करावा लागेल, स सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करावा लागेल. आपण काय करतो, नुसतं एन पी के टाकत बसतो टाकत बसतो, मग त्यांनी चार पोती टाकले आपण पाच पोती टाकू, पाच त्यानं पाच टाकले आपण सहा टाकू, ह्या पद्धतीने आपली शेती चालू आहे. एका वर्षाच्या किंवा आडसाली असेल, आपली पूर्व हंगामी असेल, सुरूची लागण असेल, तर त्या त्या वर्षाप्रमाणे त्याची खताची मात्रा जी ठरलेली आहे त्या खताच्या मात्रासाठी आपण त्या पद्धतीनं त्याचा विभाग करून प्रत्येक विभागात किती द्यायचं, सुरुवातीला किती द्यायचं, बेसो डोसला किती द्यायचं, भरणीच्या वेळेला किती द्यायचं, पावसाळी डोस किती द्यायचा, हे नियोजन तुम्ही व्यवस्थित करून ठेवा, जेणेकरून एन पी केचं प्रमाण योग्य जाईल, तुमचं दुय्यम अन्नद्रव्यांचं प्रमाण योग्य जाईल आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण योग्य जाईल. फक्त याच्यात एवढंच सांगतो ॲडिशनल की दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर चांगल्या पद्धतीने करा, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिझल्ट मिळालेला दिसेल. त्याच्यामध्ये कॅल्शियम आलं, तुमचं बोरॉन आलं, मॅग्नेशियम आलं, ह्यासारखे दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य वापरणं अतिशय गरजेचं आहे. तर हे झालं पिकांच्या रासायनिक योग्य प्रमाणात देण्याचे सूत्र. ह्या तीन गोष्टी पहिल्या महत्त्वाच्या आहेत. याच्यानंतर सगळ्यात अतिशय महत्त्वाची गोष्ट येते ज्याच्यावर सगळं ऊसाचं गणित अवलंबून आहे, ते म्हणजे पाण्याचं योग्य नियोजन. आता ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी पाणी योग्य पद्धतीने कसं द्यायचं आणि ज्यांचं पाट पाणी आहे त्यांनी कसं द्यायचं हे मी तुम्हाला सांगतो. आता पाण्याचं नियोजन हे मित्रांनो तुमच्या जमिनीची प्रकार कोणता आहे जमिनीचा त्याच्यावर अवलंबून आहे. तर जमीन तुमची काळी असेल तर पाणी कमी लागतं, जमीन तुमची चुनाड असेल तर थोडं जास्त लागतं, किंवा मुरमाड जमीन असेल तर थोडं त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागतं. तर आपापल्या जमिनीचा आपल्याला अंदाज असतो की किती दिवसांनी वापसा येतोय, आणि वापसा बघायला शिका. ज्याला वापसा बघायला जमिनीचा कळतो त्याला हे पाण्याचं नियोजन अगदी सोपं होऊन जातं. पाण्याचं नियोजन करताना जर ठिबक असेल तुमचं तर रोजचं एक तास दोन तास किंवा मग आठवड्यातून एक ते दोन दिवस तीन तीन दिवसाच्या फरकाने असं जसं तुमचं शेत भिजतं त्या पद्धतीने पाणी देत चला. पाट पाणी असेल त्याने आपला पाण्याचा वापसा बघा, जमिनीचा वापसा बघा आणि त्या पद्धतीने पाण्याचं नियोजन करा. मित्रांनो, ऊसाला कमी पाणी सुद्धा सहन होत नाही आणि जास्त पाणी सुद्धा सहन होत नाही. कारण काय होते, थंडीमध्ये आपल्याला पाणी कमी लागतं आणि थंडीमध्ये नेमकं पाणी जास्त असते आणि पाणी शेतकरी सारखा देत राहतो आणि ऊसाची मुळं गारटतात आणि वाढ थांबते आपल्या ऊसाची. त्यामुळे पाण्याचं योग्य नियोजन मित्रांनो करणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये दुसरा आणि एक विषय आहे की आपल्या जमिनीत पाण्याची निचऱ्याची सोय असावी, जेणेकरून पावसाळ्याच्या काळात जर पाणी आपल्या शेतामध्ये साठत असेल तर त्याचा निचरा आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासाठी पा पाणी निचरा पद्धतसुद्धा आपल्या शेतामध्ये असावी, जेणेकरून आपल्या ऊसाचं नुकसान किंवा कोणतंही पीक असेल पाणी निचरा सिस्टीम जी आहे ती तुम्हाला तशी तयार करावी लागेल, जेणेकरून आपल्या शेताला वापसा चांगल्या पद्धतीने राहील. तर मित्रांनो, हे झालं चौथं सूत्र आणि सर्वात शेवटचं सूत्र जे आहे ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, ते आहे पिकाचं संरक्षण. पिकाचं संरक्षण म्हणजे नक्की काय, तर ज्या वेगवेगळ्या बुरशी आहेत, हुमणी आहे, कीड आहे किंवा लोकरी मावा आहे, ह्याचा जर आपल्या पिकावर हल्ला झाला आणि आपण दुर्लक्ष केलं तर मित्रांनो उत्पन्न आपलं निम्म्यापर्यंत येऊन थांबतं. ही गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे सुरुवातीपासून पीक संरक्षणामध्ये ज्या फवारण्या येतात, चार पाच प्रकारच्या फवारण्या येतात. सुरुवातीला साठ दिवसानंतर, नव्वद ते एकशे वीस दिवसानंतर, त्याच्यानंतर परत जे जेव्हा आपला जिथपर्यंत हात पुसतो किंवा नंतर ड्रोनच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये फवारणी मारू शकता. याच्यामध्ये बुरशीनाशक असेल, माव्यासाठी हमला असेल, हे वापरा तुम्ही, जेणेकरून काय होते, ऊसामध्ये ज्या धशी पडतात आणि नुकसान होतं किंवा तांबेरासारखे रोग आपल्या ऊसावर येतात किंवा लोकरी मावा येतो, हा आपल्याला काळजीपूर्वक लांब ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं पीक निरोगी राहील. आणि ज्याचं पीक निरोगी असतं मित्रांनो त्याला जास्त कष्ट करावं लागत नाही, त्याला त्याचं उत्पादनात ऑटोमॅटिक वाढ होते. तर मित्रांनो आजची ही जी पंचसूत्री आहे ह्याच्यामध्ये प्रत्येक सूत्र महत्त्वाचं आहे आणि ह्या पाच सूत्रांचा जर तुम्ही व्यवस्थित विचार केला आणि अवलंब आपल्या शेतीमध्ये केला आणि योग्य पद्धतीने जर नियोजन केलं तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही एकशे वीस ते पन्नास एकशे पन्नास टन उत्पन्न घेऊ शकता. फक्त आपल्याला योग्य वेळेवर योग्य नियोजन, योग्य वेळेवर योग्य खताची मात्रा आणि योग्य वेळेवर योग्य फवारणी दिली तर आपल्या पिकाचं उत्पन्न मित्रांनो शंभर टक्के वाढणार आहे. तर मित्रांनो आजची ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.